श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण खूप सुंदर अशी लटकन बनवणार आहोत. त्यासाठी इथे बघा मी अडीच अडीच इंचाचा एक झाकण घेतलेलं आहे, टोपण म्हटलात तर तुम्ही चालेल. आता हे टोपण आहे की नाही ते अशा पद्धतीप्रमाणे मी नऊ सर्कल मला इथे लागणार आहेत, तर नऊ सर्कल आपण इथे काढून घेऊया. मी जास्त डार्क केलेले नाहीत बघा. आणि नऊ सर्कल काढून झाल्यानंतर मी आपण व्यवस्थित कटिंग पण करून घ्यायचे आहेत बघा, बरोबर व्यवस्थित एकदम, फक्त आपले मागे पुढे होऊ नये, शेप एकदम व्यवस्थित यावा अशा पद्धतीप्रमाणे शिस्तीत ते सर्कल व्यवस्थित कट करून घ्या. खूप सुंदर अशी आपण ही लटकन बनवणार आहोत, त्याच्यामुळे तुम्ही कस्टमरकडून नक्कीच पन्नास रुपये जास्त घेऊ शकता. अशा पद्धतीप्रमाणे ही लटकन आहे मैत्रिणींनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही लटकन मी कशी बनवली ती. तर इथे बघा ही दोन सर्कल मी कट करून घेतले, त्या पद्धतीप्रमाणे आपण सगळे सर्कल इथे बघा नऊ सर्कल मी कट करून घेतलेले आहे. कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीप्रमाणे बघा त्रिकोण करून घ्यायचे, गोलाचे त्रिकोण करून घ्यायचे आणि मध्य सेंटरवरती ठेवून इथे बघा ही पिन लावून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण त्रिकोण हे व्यवस्थित लावून ह्या पिना जोडून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खूपच सुंदर अशी लटकन आहे बघा मैत्रिणींनो. बघा अशा पद्धतीप्रमाणे आता आपले तीन झाले ठेवून त्याच्यावरती एक मी पिन लावून घेणार आहे. फक्त कोणे आहेत ती व्यवस्थित बरोबर समोरासमोर ते कोणे त्रिकोण आहेत ते व्यवस्थित बघा अशा पद्धतीप्रमाणे ठेवून त्याच्यावरती पिन लावून घ्या. पिन लावायची कशासाठी म्हणजे ते हलू नयेत म्हणून. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे पिन लावून घेतली. आता पिना लावून झाल्यानंतर इथे बघा आपल्याला सुईच्या धाग्यामध्ये सुई आपण धागा ओवून घ्यायचा आणि मध्य सेंटरवरून पहिल्यांदा धागा मी घेतलेला आहे बघा. परत प्रत्येक धागा आपला जो कोन आहे, जो आपण त्रिकोण आहे त्याच्यावरती एक टाका घालून घ्यायचा आहे. प्रत्येक त्रिकोणावरती जो आपण त्रिकोण वरती घेतलेला आहे खालून काढून वरून परती प्रत्येक त्रिकोणावरती तो धागा आपण घालून घ्यायचा आहे, म्हणजे एक टाका घालून घ्यायचा आहे. अशा पद्धतीप्रमाणे चारही त्रिकोणावरती आपल्याला ते टाके घालून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे टाके घालून झाल्यानंतर आपण जी पिन लावलेली आहे ती तुम्ही काढली तरी चालेल. हे बघा म्हणजे आपल्याला दुसरा टाका घालायला सोपं पडेल. अशा पद्धतीप्रमाणे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे थोडासा वेळ लागतो पण खूप सुंदर अशी आपली लटकन तयार होते मैत्रिणींनो. तशा पद्धतीप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा. हे बघा चारहीवरती आपण टाके घालून घेतलेले आहेत. आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती पूर्णपणे एकदा एक मी जास्त टाका घालून घेतला म्हणजे पॅक केलं तिथे आणि आपला धागा तोडून घेतला. आता धागा तोडून झाल्यानंतर बॅक साईडला म्हणजे पाठीमागच्या भागावरती सेम मगाशी आपण ज्या पद्धतीप्रमाणे त्रिकोण ठेव त्रिकोण करून टाचण्या जोडून घेतला त्या पद्धतीप्रमाणे ह्या साईडला सुद्धा सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण फक्त पाठीमागचे आणि पुढचे हे दोन्ही समान आहेत का चेक करायचे. समान म्हणजे बरोबर शेपमध्ये आहेत का ते चेक करायचं आणि व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे आपण बघा अशा पद्धतीप्रमाणे ह्या टाचण्या लावत जायचं. हे बघा आता टाचण्या लावून झाल्यानंतर सेम मगाशी आपण ज्या पद्धतीप्रमाणे केलं ते मध्य सेंटरवरून आपण धागा ओढून घ्यायचा आणि प्रत्येक त्रिकोणावरती आपण एक एक टाका घालत जायचं. थोडंसं पिनांच्या मध्ये वगैरे येते त्या पद्धतीप्रमाणे व्यवस्थित आपण प्रत्येक त्रिकोणावरती एक टाका म्हणजे कोणावरती एकदम लास्टला जो कोन असतो त्याच्यावरती बरोबर आपण घालत जायचं आहे. बघा थोडंसं हल्लं वगैरे असेल तर व्यवस्थित करून घ्या, म्हणजे सगळेच आपले त्रिकोण व्यवस्थित एका याच्यात आले पाहिजे. आता इथे टाके घालून झाल्यानंतर मी नॉड घेतलेली आहे. बघा नॉड मध्य सेंटरवरती ठेवलेली आहे आणि मध्य सेंटरवरती नॉडला पण आपण बघा अशा पद्धतीप्रमाणे आपण टाके घालून घेऊया, म्हणजे ती नॉड तिथे पॅक होऊन जाईल. मध्य सेंटरवरती बरोबर व्यवस्थित जे त्रिकोण आहेत, त्रिकोणाचा मध्य सेंटर आहे जिथून आपण टाका ओवून घेतला तिथून बरोबर मध्य सेंटरवरती तुम्ही ती नॉड तशा पद्धतीप्रमाणे दोन तीन टाके घालून घ्या. आता दोन तीन टाके घालून झाल्यानंतर इथे बघा हे बघा दोन तीन टाके घालून घेतले.
आता दोन तीन टाके घालून झाले. आता काय करायचं बघा मैत्रिणींनो, आता जी त्रिकोण आपण केलेले आहेत त्या त्रिकोणाचं पहिलं टोक म्हणजे आपण असं त्रिकोण केला, त्रिकोणाची घडी ओपन करायची, उघडी करायची आणि त्याच्या त्रिकोणाच्या मध्य सेंटरवरून पाकळीला एक एक टाका घालत जायचं. पूर्णपणे आपण जो गोलावर चार त्रिकोण केले आहेत त्या चार त्रिकोणाच्या शेवटच्या बाजूचे एक पाकळी पकडायची आणि दुसऱ्या त्रिकोणाची एक पाकळी पकडायची. अशा पद्धतीप्रमाणे जुळवून घ्यायचे. हे बघा, ही एक पाकळी आणि त्या त्रिकोणाची एक पाकळी, अशा पद्धतीप्रमाणे जुळवून घ्यायचे आणि मध्य सेंटरवरती एक टाका घालून घ्यायचा. अशा पद्धतीप्रमाणे सगळ्या त्रिकोणावरती आपण त्या एक एक सिंगल पाकळ्या पकडून घ्यायच्या आहेत आणि तिथे टाके घालत जायचं आहे. टाकेसुद्धा आपले दिसणार नाहीत अशा पद्धतीप्रमाणे जर तुम्ही बनवलात तर. तर तुम्हाला वाटेल मध्य सेंटरवरती टाके घातल्यानंतर दिसतील का, तर नाही मैत्रिणींनो, ते टाके अजिबात दिसणार नाहीत. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आपण पूर्णपणे सगळे त्रिकोण पकडून घेऊया आणि टाके व्यवस्थित घालून घेऊया. काही समजलं नसेल याच्या बाबतीत तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा मैत्रिणींनो त्या बाबतीत. आता बरेचसेच राहिलेले आहेत त्या बाजूचे, त्या पद्धतीप्रमाणे सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण पाकळ्या पकडून घेऊया आणि मध्य सेंटरवर बरोबर टाके घालत जाऊया. सिंगल पाकळी पकडायची आहे म्हणजे सिंगल. आता त्रिकोणाचे आपले चार ते गोलाकार होतात त्याचे चार झाले. चार झाल्यानंतर एक एक पकडायचा त्रिकोणाचा जो आहे एक एक ह्या त्रिकोणाचा आणि त्या त्रिकोणाचा सेम दोन्ही असे पकडत जायचे आणि मध्य सेंटर म्हणजे मध्यभागावरती, लास्टला पण नाही, मध्यभागावरती एक एक टाके घालत जायचं आहे, म्हणजे ते सुंदर आपलं अशी लटकनची डिझाईन तयार होणार आहे तिथं त्या पद्धतीप्रमाणे. त्याच्यामुळे मैत्रिणींनो शिस्तीत आणि सावकाश अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही केला तर खूप सुंदर अशी ही आपली फ्लॉवरची लटकन तुम्ही म्हटलात तर चालेल, अशा पद्धतीप्रमाणे ही तयार होते आणि खूप सुंदर अशी साडीवरती ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजवरती किंवा तुम्ही लेहंग्यावरती सुद्धा ट्राय करू शकता अशा पद्धतीप्रमाणे ही लटकन. तर तुम्हाला माझी ही कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. तर मैत्रिणींनो कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. खूप सुंदर अशी आपली लटकन तयार झालेली आहे.